आता क्या जबरदस्त दिखतं जी, क्या शेर है.
मला फोटो काढू दे.
फर्स्ट टाइम, पहली बार दिख रहा भैया.
अरे फोटो देतो की तुले, सर्वच देतो.
बे, तो चालला कुठं पाहू तर ते.
वाघ अरे, आता पुढे निघते.
तुला नकली आहे साले, फेक कमीना. एक नंबर. बे, गप्प गप्प फोटो बी खींचना त्याचे.
हे काढता येते नंतर फोटो.
फोटो काढले बघ.
दूसरा आएगा तो.
नाही आता क्या जबरदस्त.
चला.
हे वाघाचं आता वाघानं एक झालं, दोन झालं, तीन झालं. आता माझ्या गावाजवळ एक झालं तसंच मूर्तीला एका पूर्ण मारूनच टाकलं. चिचबुडला एक झालं आणि एक पुन्हा टेंभुर्णी आहे नाही ह्या म्हणजे ह्या परिसरामध्ये वाघाचं दहशत आहे.
म्हणजे दहशत निर्माण झालेली आहे. टू व्हीलर वगैरे पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. आम्हाला म्हणजे जे जोगापूरची जी यात्रा आहे ते आम्ही खूप म्हणजे धूमधामने पहिले पाहत होतो, आता म्हणजे जायला मिळत नाही आहे तिकडे. आता मी म्हणजे हर वर्षीच आम्ही येतो या, म्हणजे डब्बा पार्टी वगैरे सगळं म्हणजे जेवण वगैरे बनवण्यासाठी आम्ही येत असतो इकडे.
आणि यावर्षी इथे दरवर्षी यात्रा भरायची मार्गशीर्ष महिन्यात, प्रत्येक शनिवारी आणि रविवारी, सोमवारी पण रविवारी पण लोकं यायची आणि महिनाभर वर्दळ लोकांची इकडे असायची. आणि यावर्षी वाघाच्या दहशतीमुळे हे सगळं फॉरेस्ट डिपार्टमेंटने बंद केलं. आणि याच्यामध्ये जे येणारे भाविक लोक हे ते येतात मध्ये मध्ये कारने म्हणा किंवा बसने, पण खरं नुकसान झालं ह्या बिझनेस जे येतात ते लोक विकायचे किंवा दुकान लावायचे इथे हॉटेल म्हणा किंवा छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक होते, तर त्यांचं थोडं नुकसान झालं. बाकी भाविक मंडळी आहे ती बसने येतात, कारने येतात. आणि एवढंच आहे की जे वनभोजन जे होतं ते बंद झाल्यामुळे लोकांना थोडंसं त्याला काय म्हणतात, जे वनभोजनाची मजा घ्यायची होती ती घेता येत नाही आहे.
जोगापूर एरिया आहे, तर जोगापूर तिथे जे आहे ते एक मंदिर आहे हनुमानजीचं जुनं आणि त्याच्या बाजूला जे आहे खूप दाट असा राखीव वन आहे आणि त्या राखीव वनामध्ये वन्यजीवाचा खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. तर अशा वेळेस त्या बाकी वन्य प्राण्यांसोबत वाघाचं सुद्धा अस्तित्व आहे आणि आणि ते जे क्षेत्र आहे ते 10 ते 15 किलोमीटरच्या पूर्ण सभोवताल दाट झाडोऱ्याने वेढलेलं आहे. तर अशा ठिकाणी ते मंदिर आहे आणि मागील अनेक वर्षापासून तिथं जत्रेचे आयोजन करण्यात येते कार्तिक महिन्यामध्ये आणि त्याच्यासाठी 1 ते 1.5 लाख भाविक तिथं दर्शनासाठी येतात. तर यावर्षी 25 आणि 27 तारखेला एका व्यक्तीला 25 तारखेला वाघाकडून म्हणजे त्याचा जीव गेलेला आहे आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये एका गुराखी जखमी झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तिथं 30 तारखेपासून कार्तिक महिन्याची जत्रेला सुरुवात होणार होती आणि वर पूर्ण परिस्थितीचा अभ्यास केला असता तिथं यावर्षी जे वाघापासून जे 2 दिवस आधी जे घटना घडल्या त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही तिथं काही उपाययोजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जत्रेला तिथं कोणते दुकानं वगैरे जे लागतात तर ते आम्ही सगळं त्याच्यावर प्रतिबंध लावलेला आहे आणि ज्यांना दर्शनासाठी जायचं आहे त्यांच्यासाठी बस आणि आपल्या चारचाकी वाहनाने सुरक्षितपणे जाऊन दर्शन घेऊन परत येता येईल अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. तसेच आम्ही सभोवतालच्या गावामध्ये दिवंडी पटं लावलेली आहे, सगळ्या लोकांना गावकऱ्यांना जागृत केलेलं आहे आणि ठिकठिकाणी बॅनर्स लावलेले आहेत आणि ज्या वनक्षेत्राकडे जाणारे सर्व रस्ते जे आम्ही बंद केलेले आहेत.